तिचा जागरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
आज सांगलीच्या महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे तसेच LED प्रचार रथाचे उद्घाटन सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले.
कोटी कोटी प्रणाम मानतो. त्या तासगाव रखुमाई गावामध्ये जवळजवळ 8 ते 9 हजार लोकांनी, म्हणजे लाखो लोकांनी भरपूर मदत केलेली आहे. आता इथून पुढे एक असाही खासदार व्हावे हीच आमच्या बांधवांचा आम्हा आशीर्वाद आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे आज उद्घाटन केले. त्याचं उद्घाटन आपले गुरुवर्य रामराय केळकर यांच्या हस्ते झालेलं आहे. यावेळेला सर्व प्रमुख नेते, प्रदेशाच्या उपाध्यक्षा नीताताई केळकर, माजी आमदार दिनकरतात्या मुन्नाभाई कोरडे, शेखरजी इनामदार, महिला आघाडीच्या भारतीताई निगडे व सर्व महिला आघाडी व विविध पक्षाचे नेते हे उपस्थित होते आणि एक चांगला कार्यक्रम आम्ही या इथे घेतला. त्याचबरोबर एकूण 30 डिजिटल रथ आपल्या या मतदारसंघामध्ये आलेले आहेत, त्याचंही आम्ही उद्घाटनाचा प्रतिकास घेतला आता. आणि या 30 गाड्या सबंध लोकसभा मतदारसंघामध्ये हे गेले 21 तारखेपर्यंत फिरतील आणि पक्षाच्या ध्येय धोरणाचा आणि पक्षाने केलेल्या कामाचा सर्व लोकांना परिचय करून देतील.
जत पंचायत समितीमधील समाज कल्याण विभागातील लिपिक दीपक सोनाजी बर्गे यांनी सांगली रोडवर असलेल्या पंचायत समितीच्या निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास उघडकीस आली. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. जत पंचायत समितीतील समाज कल्याण विभागात दीपक बर्गे हे लिपिक म्हणून सेवा बजावत होते. ते मूळचे मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील असल्याचे समजते. सध्या त्यांची नियुक्ती निवडणूक विभागाच्या भरारी पथकात करण्यात आली होती. दीपक बर्गे हे सांगली रोडवर असलेल्या RR college येथील पंचायत समितीच्या शासकीय निवासस्थानात राहण्यास होते. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काम असल्याने कार्यालयातून त्यांना फोन लावला, पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही. बर्वे हे फोन उचलत नसल्याने पंचायत समितीतील शिपाई यांना 1:30च्या सुमारास त्यांच्या घरी पाठवले असता बर्गे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले.
सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 12 उमेदवारांनी 21 अर्ज दाखल केले आहेत. आज शुक्रवारी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे, नरेंद्र पाटील, प्राची नरेंद्र पाटील, पंजाबराव पाटील, सहादेव एवळे, आनंदा थोरवडे, दिलीप जगताप, सागर भिसे, शैलेंद्र वीर, किशोर धुमाळ, अभिजित बिचकुले या उमेदवारांचे अर्ज निवडणूक आयोगाकडे दाखल झाले आहेत. सूर्यनारायण कोपलेला असताना मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात गुरुवारी विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला. काही ठिकाणी गारपीटही झाली. वीज पडून बीड आणि जालना जिल्ह्यात तिघांचा मृत्यू झाला. पाऊस गारपिटीने रब्बीतील गहू, हरभरा आदी पिकांसह फळबागांना फटका बसला. ठिकठिकाणी वादळामुळे कैऱ्या पडून गळून पडल्या. जिल्ह्यातील अंबेजोगाई, परळी, केज, आष्टी, किल्ले धारूर, गेवराई, माजलगाव, शिरूर, कासर या तालुक्यात पावसाने हजेरी लावली. केज आणि अंबेजोगाईत पावसाचा जोर होता. या दोन्ही तालुक्यात गाराही पडल्या. केज तालुक्यातील कासरीजवळ वीज पडून तारामती बाळासाहेब चाटे यांचा मृत्यू झाला, तर धनुकवड येथे अशाच घटनेत संदीप श्रीकिसन काळे हा ठार झाला. सत्ताधारी पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी कित्येक जणांनी देव पाण्यात ठेवले, पक्ष बदलले, पण याच सत्ताधारी भाजपची देऊ केलेली उमेदवारी नाकारणारा कदाचित देशातील एकमेव उमेदवार मीच असेल, असे प्रतिपादन माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांनी बेंबळे येथील प्रचारसभेत केले. या निमित्ताने त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या भेटीचे गूढ उकलल्याची चर्चा होत होती. शिंदे म्हणाले की, माझ्या विरोधात काम करण्यासाठी 14 जणांना आमदारकीचे आश्वासन दिले गेले आहे. म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळ माढा मतदारसंघातील माझ्या उमेदवारीसाठी उभे राहणार आहे. म्हणजेच माझी उमेदवारी ही माढा मतदारांच्या अस्मितेची लढाई आहे. भाजपचे नेते व माजी महापौर आझम पानसरे यांचे पुत्र निहाल पानसरे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मावळ मतदारसंघात आझम पानसरे यांना मानणारा मोठा वर्ग असला तरी आजारपणामुळे ते स्वतः प्रचारात सक्रिय नाहीत. त्यामुळे त्यांना मानणाऱ्या मतदारांना कसे वळवायचे याचे आव्हान राष्ट्रवादी काँग्रेससमोर आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी फारसे जमत नसलेले आझम पानसरे हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे खंदे समर्थक व खास विश्वासू म्हणून ओळखले जातात. पिंपरी चिंचवड महापालिका स्थायी समिती अध्यक्षपद व महापौर पदाबरोबरच शरद पवार यांनी त्यांना हवेली विधानसभा तसेच मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये गळती सुरूच आहे. काँग्रेसला बीडमध्ये धक्का बसला आहे. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मेव्हण्याने काँग्रेसचा हात सोडून भाजपचे कमळ हातात घेतले आहे. राजेश देशमुख यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
राजेश देशमुख हे काँग्रेसचे माजी जिल्हा सरचिटणीस आणि वैद्यनाथ देवल कमिटीचे सचिव आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे बीडमध्ये राजकीय चर्चेंना उधाण आलं आहे. राजेश देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच त्यांची भाजप महाराष्ट्र प्रदेश चिटणीसपदी नियुक्ती देखील करण्यात आली आहे. इंदापूर तालुक्यातील खंडोबाची वाडी येथील शेतकरी सतीश बाळासाहेब खाडे हे झालेल्या कर्जाला कंटाळून बुधवारी रात्री सुमारास लाखेवाडी येथील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बोडणी गावातील शेतकरी सतीश बाळासाहेब खाडे यांच्यावरती कर्जाचा मोठ्या प्रमाणात बोजा झाल्याने ते कर्जबाजारी झाले होते. कर्ज फिटत नसल्याने ते कर्जाला कंटाळून गेले होते. त्यामुळे सतीश खाडे यांनी आत्महत्या केली आहे. या प्रकरणी बाळासो सोपान खाडे यांनी इंदापूर पोलीस स्टेशनला गुरुवारी सकाळी फिर्याद दिली आहे. बुधवारी रात्री 9 वाजता सतीश यांनी त्यांच्या कुटुंबियासोबत जेवण केले. त्यानंतर नेहमीप्रमाणे सतीश लाखेवाडी गावाच्या हद्दीतील शेतीतल्या गोठ्यावर पत्र्याच्या घरात झोपण्यासाठी गेला. रात्रीच्या सुमारास त्यांनी या पत्र्याच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या झाल्याचे पहाटेच्या सुमारास वडिलांनी पाहिले. महिला रुग्ण व कंपाऊंडर यांना वासनेचे बळी करणाऱ्या 55 वर्षीय डॉक्टरला NRI पोलिसांनी अटक केली आहे. दिवाळे गावात त्याचा दवाखाना असून महिला रुग्णाच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांना शरीरसंबंध ठेवायला भाग पाडायचा. डॉक्टर संजय लाड असे या डॉक्टरचे नाव असून याने क्लिनिकमध्ये कामास असलेल्या एका 17 वर्षीय मुलीवर क्लिनिकमध्ये लैंगिक अत्याचार केला होता. सदर मुलीच्या तक्रारीवरून डॉक्टर लाड याला बलात्कार आणि पोक्सो कलमाखाली NRI पोलिसांनी अटक केली आहे. काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार यांची भाजपसोबतची जवळीक वाढू लागल्यामुळे पक्षातील अनेकांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागला आहे. आमदार सत्तार यांना पक्षात घेतल्यास मोठा परिणाम होईल, त्यामुळे त्यांना पक्षात घेऊ नये याबाबत मुख्यमंत्र्यांना स्थानिक वरिष्ठ नेत्यांनी लेखी कळवावे असे मत काही संघटन पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांकडे गुरुवारी सकाळी व्यक्त केल्याची माहिती आहे. बुधवारी रात्री प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी सूतगिरणी चौकातील बंगल्यावर मुकुंदवाडीतील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर ते खासगी विमानाने मुंबईला एका बैठकीसाठी गेले. त्यांच्यासोबत आमदार सत्तार हे देखील होते. आमदार सत्तार आणि खासदार दानवे हे एकाच विमानातून मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याची वार्ता भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. सकाळपासूनच येथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी एकमेकांकडे फोनवरून आपापल्या संतप्त भावना व्यक्त करण्यास सुरुवात केली. राज्यात भाजप शिवसेना युतीची लढत काँग्रेस राष्ट्रवादीच्या 56 पक्ष संघटनांच्या महाआघाडीशी असली तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपचे बहुतेक सगळे नेते राज्यातील प्रचारात मुख्यत्वे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यातही शरद पवार, अजित पवार यांना लक्ष्य करीत आहेत. भाजपला काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीचे आव्हान मोठे वाटते म्हणून ही टीका आहे की काँग्रेसवर फोकसच राहू नये म्हणून ही खेळी आहे, याबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहे.
आम आदमी पार्टीचे नेते आणि राज्यसभा खासदार संजय सिंह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाध्यक्ष अमित शहांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना उमेदवारी न दिल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, भाजपा आता फक्त दोन गुजरात्यांचा पक्ष झाला आहे. एक रंगा आणि दुसरा बिल्ला यांचा पक्ष बनून राहिला आहे. भाजपानं लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी या ज्येष्ठ नेत्यांचं तिकीट कापलं आहे. त्यानंतर आता मोदी आणि शहांविरोधात इतर राजकीय पक्षांचे नेते तीव्र नाराजी व्यक्त करू लागले आहेत. वढू बुद्रुक येथे भाजपचे लोकसभेचे उमेदवार गिरीश बापट, शिरूरचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे एकाच व्यासपीठावर एकत्र आले. व्यासपीठावर पोहोचल्यानंतर गिरीश बापट यांनी अमोल कोल्हे यांची गळाभेट घेतली. या कार्यक्रमाला गिरीश बापट, शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे हजर होते. वढू बुद्रुक येथे 5 एप्रिलला छत्रपती संभाजी महाराजांच्या 330व्या बलिदान स्मरण दिन कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, ग्रामपंचायत, स्मृती समिती तसेच पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. दरम्यान कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक डॉक्टर सुहास वारके यांनी सोमवारी वढू येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला.